तो त्याचा सेवक धावला गाढव घ्यायला, शोधायला. तो गेला गाढवाच्या मालकाकडे. तो म्हणाला, मला एक गाढव हवंय. म्हणे, कशाला? तर म्हणे, माझ्या नेत्याने मला आदेश दिलाय की एक गाढव घेऊन ये, एका शेतकऱ्याला हवंय. तो म्हणला, हरकत नाही, घेऊन जा, माझ्याकडे खूप गाढव आहेत, त्यातलं एक गाढव घेऊन जा. या गाढवाची किंमत आहे 60,000 रुपये. किती सांगितली? 60,000 रुपये. तो बोलला, अरे गाढवाची किंमत 60,000 रुपये. तो धावत आला परत त्या नेत्याकडे, म्हणाला, अरे नेताजी, वो गधे की कीमत तो 60,000 रुपये है. तो नेता पण बघत बसला. तो बोलतो, अरे आपने क्या मांगा? बोले, मी काय मागितलं, मी तर गाढव मागितलंय, पण त्या गाढवाची किंमत 60,000 रुपये आहे. मग तुला अक्कल नाही का? त्या नेत्याला विचारलं, तुला अक्कल नाही का? जर गाढवाची किंमत 60,000 रुपये आहे, मी तर माणूस आहे ना, मग तू मला 1,000 रुपये देतोयस? हा, मग गाढवापेक्षा आपण खाली जायचंय का? हात लावणार का पैशाला? हा, मग काय परिस्थिती आहे? कुठे घेऊन चाललाय? अरे कुठे नेऊन ठेवलाय माझा महाराष्ट्र? आज गाढव सुद्धा 60,000 रुपयाला मिळतो, बैल सुद्धा 50-60 हजाराच्या खाली मिळत नाही. आपण घरात कुत्री पाळतो, ती सुद्धा 5 हजाराच्या 5-10 हजाराच्या खाली मिळत नाही, आणि माणसाला 1000 रुपये ही किंमत आहे आपली. आणि ही थट्टा आहे, ही गरिबीची थट्टा आहे, ही गोरगरिबांची थट्टा आहे, ही कष्टकऱ्यांची थट्टा आहे, ही शेतकऱ्यांची चेष्टा आहे. आहे ना थट्टा आपली? मग अशी गरिबीची थट्टा करणाऱ्याला मतदान कराल का? करणार का? मग आता एक शपथ घ्या माझ्या बरोबर, घ्याल काय? हा, घ्या सगळ्यांनी शपथ. हात उंचावून सगळ्यांनी शपथ घ्यायची, घ्या सगळ्यांनी शपथ. दोन्ही हात वर करा आणि सगळ्यांनी शपथ घ्या माझ्या बरोबर म्हणा. आज आम्ही पोलादपूर वासीय लोहार माळच्या या सभेमध्ये शपथ घेत आहोत की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही पापाच्या, शापाच्या, भ्रष्टाचाराच्या पैशाला अजिबात हात लावणार नाही. या देशाची लोकशाही व या देशाचं संविधान वाचवण्याकरता, जिवंत ठेवण्याकरता आम्ही आमचं मतदान इंडिया आघाडीच्या आनंत गीते यांनाच करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.